नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मुंबई महानगरपालिकेवर ताबा मिळवण्यासाठीची चुरस आपल्याला लवकरच प्रत्यक्षात आणि मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. पण याआधी पडद्यामागे सुद्धा अनेक गोष्टी घडतायत. अनेक दशकं मुंबई स्वतःच्या ताब्यात ठेवलेली ठाकरेंची संघटना एका बाजूला मुंबईवर पुन्हा एकदा ताबा मिळवण्यासाठी म्हणजेच मुंबईची महानगरपालिका जिंकण्यासाठी प्रयत्नशील असेल, तर दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये सुद्धा मुंबई आपल्याच ताब्यात असली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न होताना दिसत आहेत. मुंबईमध्ये आणि त्यात सुद्धा खास करून मुंबईतल्या एकूणच महानगरपालिकेवरच्या कब्जाबाबतीत महायुतीमध्ये या निमित्तानं केवळ बी एम सीच नाही तर महानगर मुंबई परिसरातल्या सुद्धा इतर अनेक महानगरपालिकांच्या निमित्तानं रणनीती ठरतीये. या रणनीतीच्या नुसार कोणी कुठे लढायचं, कोणी कुठे वरचढ व्हायचं, कोणी कुठे नमती भूमिका घ्यायची या सगळ्याचं नियोजन आत्ताच सुरू झालंय. अर्थातच त्यात मुंबईचा क्रमांक सगळ्यात वरचा आहे. मुंबई महानगरपालिका ही देशासाठी अत्यंत महत्त्वाची महानगरपालिका नेहमीच ठरली आहे. या मुंबई महानगरपालिकेचा यंदाचा अर्थसंकल्प हा नियोजित एकोणसाठ हजार कोटी रुपयांचा आहे. तो अर्थातच यापेक्षा प्रत्यक्षात आणखीही वाढू शकतो. महापालिकेचा पसारा हा देशातल्या अनेक छोट्या राज्यांच्या इतका आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये एकेकाळी दहा पासष्ट हजार कोटी रुपयांच्या ठेवी असायच्या, त्यातले दहा हजार कोटी नुकतेच वापरले गेले आहेत. मनपाच्यासाठी महानगर मुंबईचा व्याप सांभाळणं ही प्रतिष्ठेची लढाई असते. अशा या मुंबई महानगरपालिकेला आपल्याच ताब्यात ठेवण्याच्यासाठीची लढाई ही महत्त्वाचे राजकीय पक्ष हिरिरीनं करताना दिसतात. मुंबई काबीज करण्याची लढाई तसं पाहायला गेलं तर आजची नाही. ही लढाई भाषा आणि लोकसंख्येच्या बळावर आत्तापर्यंत अनेकदा लढली गेली आहे. मात्र गेल्या तीन दशकांमध्ये मुंबईतही महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. भाषिक प्रभावानुसार मुंबई आज कशी आहे ते लक्षात घ्या. हे अत्यंत सोप्या पद्धतीनं लक्षात यावं याच्यासाठी आम्ही आपल्यासमोर मुंबईचा हा नकाशा सादर करतोय. या नकाशामध्ये जो भगवा रंग आहे तो मराठी माणसाचा आहे आणि जो आकाशी निळा रंग आहे तो अमराठी माणसाचा आहे. आता या अनुषंगानं आपण मुंबई कशी बदललेली आहे त्याचा एक अंदाज निश्चित स्वरूपात बांधू शकतो. दक्षिण मुंबईकडून उत्तर मुंबईकडे सरकत असताना आपल्याला लक्षात येईल की हळूहळू तिथे कशा पद्धतीनं बदल झालेले आहेत.
मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम उपनगर या क्षेत्रात प्रामुख्यानं अमराठी माणसांची वस्ती सर्वाधिक आहे. तर दक्षिण मुंबईपासून थोडं वर सरकल्याच्या नंतर मध्य मुंबईतला पूर्वेकडचा परिसर हा सुद्धा अमराठी माणसांच्या ताब्यात आहे. वरकरणी तुम्ही जर मुंबईतला मराठी अमराठी टक्का पाहिलात तर याच अनुषंगानं होणारं मतदान सुद्धा चिंतेचा मुद्दा ठरत आलेलं आहे. मध्यवर्ती मुंबईमधला एकेकाळचा गिरणगावाचा, सध्याचा दादर, त्याचबरोबर नायगावचा परिसर हा काही अंशी मराठी टक्का टिकवून आहे. पण जिथे जिथे स्थलांतरितांचे लोंढे आले तिथे तिथे मोठ्या प्रमाणात अमराठी वस्ती आहे. एकेकाळी दक्षिण मुंबईत असलेला मराठी माणूस हा टप्प्याटप्प्यानं स्थलांतरित होत आधी उपनगरांमध्ये आणि आता महामुंबईमध्ये स्थलांतरित झालेला आहे. याचाच महत्त्वाचा भाग म्हणून उत्तर मुंबईतला बराचसा भाग हा अमराठी माणसांनी म्हणजेच अमराठी मतदारांनी व्यापलेला दिसतो. त्याच्याच पलीकडे आपल्याला मुंबईतली मराठी माणसाची वस्ती हळूहळू कमी होत गेल्याचंही दिसतं. मुंबईचं rajkaran समजण्याच्यासाठी लक्षात ही सुद्धा बाब घ्यावी लागेल की इथं कुठल्या भाषिकांचं प्रभुत्व आहे. मुंबई कोणती भाषा बोलते ते सुद्धा आकडेवारीच्या अनुसार जर आपण पाहिलं आणि त्याला दोन हजार अकराची जनगणना आधारभूत मानली तर आजच्या घडीला इथे पंचेचाळीस टक्के मराठी बोलणारा मतदार आहे. अर्थात मतदार आणि लोकसंख्या याचं प्रमाण वेगळं असतं. वीस टक्के मतदार हिंदी बोलतो, वीस टक्के गुजराती बोलणारा मतदार आहे आणि इतर भाषा बोलणारा पंधरा टक्के आहे. वरकरणी पाहता आपल्याला असं दिसतं की मराठी बोलणारा मुंबईतला मतदार सर्वाधिक आहे, पण याच्याऐवजी इतर उरलेल्या मतदारांची एकत्रित जर बेरीज केली तर ती निश्चितच मराठी बोलणाऱ्या मतदारांपेक्षा जास्त भरते. शंभर पैकी पंचेचाळीस मतदार मराठी बोलतात तर त्याच्या समोर पंचावन्न अमराठी मतदार उभे असतात आणि मतदानाच्या टक्केवारीमध्ये मराठी बोलणारा मतदार विभागला जातो. अमराठी म्हणजेच मराठी न बोलणारा मतदार हा बहुसंख्याक वेळेला एक गठ्ठा मतदान करताना दिसलेला आहे. आणि म्हणूनच मुंबईवरच्या ताबा मिळवण्याच्या लढाईत हे मुद्दे महत्त्वाचे ठरतात. म्हणूनच राजकारणाच्या चर्चेच्या आधी आम्ही आपल्याला लोकसंख्येच्या अनुसार मुंबईतली भाषिक घनता आणि भाषेच्या आधारावर मुंबईची विभागणी समजावली आहे.
मुंबईमध्ये सत्तेच्या स्पर्धेत दावेदार कधीच लपून राहिलेले नाहीयेत. पूर्वी ही लढाई ठाकरे विरुद्ध काँग्रेस अशी असायची, आता ही लढाई ठाकरे विरुद्ध भाजपा अशी सरळ सरळ झालेली आहे. मुंबई काहीही करून भारतीय जनता पार्टीला स्वतःच्या ताब्यात हवी आहे. याच्यासाठीचे त्यांचे आत्तापर्यंतचे दोन प्रयत्न होता करता अपयशी झाले आहेत. दुसऱ्या बाजूला मुंबईवर तीन दशकांपासून अधिक काळ ठाकरे कुटुंबाचा वर्चस्व राहिलेला आहे. बाळासाहेबांच्या हयातीत मुंबई महानगरपालिका ही नंतर जरी ताब्यात आली असली तरी पण ती सातत्यानं ताब्यात ठेवण्याचं कसब ठाकरे कुटुंबाला निश्चित उमगलेलं आहे. आजच्या घडीला तीन दशकाहून अधिक काळ मुंबईतल्या तिजोरीच्या ताब्या चाव्या ठाकरेंनी आपल्या ताब्यात ठेवल्या आहेत आणि आता याच मुंबईच्या महत्त्वाच्या तिजोरीवर आपलं लक्ष असलं पाहिजे, आपला ताबा असला पाहिजे, या हेतूनं भारतीय जनता पार्टीनं पावलं टाकायला सुरुवात केली आहे. येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्यासाठी भाजपानं मुंबईमध्ये मोठा भाऊ होण्याच्यासाठी भूमिका बांधायला घेतली आहे.
भारतीय जनता पक्षानं मागच्या महानगरपालिका निवडणुकीत खरं तर सामना जिंकता जिंकता गमावला होता. शिवसेना एकत्रित असताना भारतीय जनता पक्षानं जिंकलेल्या जागा केवळ दोन ते चारच्या फरकाने कमी होत्या. त्यामुळे आता मुंबई महानगरावर राज्य प्रस्थापित करणं ही भारतीय जनता पक्षाची एक मानसिक गरज झालेली आहे.
यातही विशेष असं आहे की आत्ताची लढाई जी मुंबई महानगरपालिका मिळवण्याच्यासाठीची आहे त्या लढाईच्या अंतर्गत सुद्धा एक वेगळी लढाई सुरू आहे आणि ती लढाई महायुतीच्या अंतर्गत आहे. महायुतीला प्राप्त स्थितीमध्ये महत्त्वाच्या महानगरांच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे धोरण आखायचं आहे आणि यात स्वाभाविकरित्या भारतीय जनता पार्टीची भूमिका ही निश्चितच महत्त्वाची असेल. भारतीय जनता पार्टी राज्यातला सत्तेतला मोठा भाऊ आहे, या न्यायानं महानगरपालिका मुंबई आपल्याचकडे असली पाहिजे असं भाजपाचं धोरण आहे. दुसऱ्या बाजूला त्यांच्या सोबतीला असलेला एकनाथ शिंदेंचा घटक महत्त्वाचा आहे. शिंदे शिवसेना या ब्रँडच्या सह मैदानात आहेत. मुंबईसाठी शिवसेना आणि धनुष्यबाण हे अपरिचित नाव नाही, अपरिचित चिन्ह नाही.
अशा वेळेला शिंदेंची मदत घेऊन मुंबईमध्ये कमळाचीच सत्ता असावी याच्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्नशील आहे. भाजपाला वर्चस्व हवंय ते मुंबईमध्ये आणि अशा वेळेला मुंबई शेजारच्या ठाण्यामध्ये शिंदेंना आपला गड कायम राखायचा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ठाण्यातली महानगरपालिकेची सत्ता आणि त्याच्या आसपास असलेलं राजकारण हे एकनाथ शिंदे चालवतायत, आपल्या पद्धतीनं त्यावर त्यांचा ताबा आहे. ठाण्याचा गड आपणच राखायचा या भावनेनं एकनाथ शिंदेंकडून मुंबई तुमची ठाणं आमचं अशी वाटणी करायला जणू मान्यता मिळाली आहे असं सूत्र सांगतंय.
जिथून आपल्या राजकारणाची अगदी शाखा प्रमुख पासून त्यांनी सुरुवात केली एकनाथ शिंदे, त्यांनी ठाणे आपल्या हातात अजून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे ठाण्यामध्ये अर्थात एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, ते मोठे भाऊ राहतील आणि तिथे भाजप धाकटा भाऊ, आणि मुंबईत मात्र भाजपच मोठा भाऊ राहील. हे एक प्रकारे अनरिटन याच्याकरता आहे की ठाण्यामध्ये भाजपची अवस्था तशी चांगली असली तरी सुद्धा ते एकनाथ शिंदेच्या पुढे याच्याकरता जाऊ इच्छित नाही. याचे कारण त्यांना निर्वेध रस्ता हा मुंबईत पाहिजे आहे आणि ते त्यांना एकनाथ शिंदे ठाण्याच्या बदल्यात द्यायला तयार आहेत.
ठाण्याचा गड हा एकनाथ शिंदे यांच्याकडे हवाय, त्याचं कारणही स्पष्ट आहे. ठाणं राखण्याच्यासाठी शिंदेंना सर्व प्रकारची ताकद या वेळेला पणाला लावायची आहे, कारण ठाण्यात त्यांना आव्हान सुद्धा उभं केलं जात आहे. शिंदेंच्यासाठी ठाण्याचा बालेकिल्ला राखणं ही त्यांच्या राजकीय कारकिर्दीत आत्ताच्या टप्प्यावरची महत्त्वाची बाब आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत जास्त लक्ष घातलं तर ठाण्याकडे दुर्लक्ष होईल असा धोकाही त्यांना सतावतोय आणि म्हणूनच ठाण्यामध्ये राष्ट्रवादी तसंच भाजपा शिंदेंना आव्हान देण्याची तयारी करत असताना त्या आव्हानापेक्षा मुंबई सोडून ठाणे राखणं यासाठी शिंदे प्रयत्नशील दिसतायत.
भाजप आज पूर्णपणे मोठा भाऊ म्हणून मुंबई महापालिकेवर आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी संपूर्ण तयारी करत आहे. आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे दीडशे जागा जर भाजपने घेतल्या तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर जागा ज्या उरतात त्याच्यात आणि बाकीचे पक्ष आहेत जे मित्र पक्ष भाजपचे आहेत, त्यामध्ये आता अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा आहे. तर ह्या सगळ्यांना मिळून जागा किती मिळणार आहेत? आणि अशा परिस्थितीमध्ये शिवसेना ही आमची शिवसेना असं जर शिंदेची शिवसेना म्हणत असेल तर त्यांचं अस्तित्व काय राहणार, हा या आकडेवारीवरून दिसत आहे.
एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाला अत्यंत सहाय्यभूत झालेले नेते आहेत, ते लोकप्रिय आहेत. पण एकनाथ शिंदे यांच्याकडे बाळासाहेबांचा वारसा गेला आहे हे मुंबईकरांना मान्य होईल का, याबद्दल अद्यापही भाजपच्या मनात शंका आहे. तशा त्या कदाचित एकनाथ शिंदे गटाच्या मुंबईकर नेत्यांमध्येही असतील. त्यामुळे सध्या भारतीय जनता पक्ष मुंबई महानगरपालिकेत मोठ्या भावाची भूमिका निभावेल. कदाचित याची कल्पना आली असल्यामुळेच एकनाथ शिंदेंचा पक्ष भारतीय जनता पक्षाच्या अधिपत्याखाली वावरायचं ठरवेल.
महायुतीमध्ये मुंबईत लक्ष घालण्यापेक्षा ठाणं राखणं ही शिंदेंची सुद्धा गरज आहे, कारण त्याच आधारावर महायुतीतलं त्यांचं वजन ठरणार आहे, वाढणार आहे आणि टिकूनही राहणार आहे.
गेल्या अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ साहेबांचा बघितला असेल तर त्यांच्या कार्याला प्रभावित होऊन बरेचसे लोक आप शिवसेने पक्षात प्रवेश करतायत आणि प्राबल्य ज्या ज्या प्रभागामध्ये शिवसेनेचं जास्ती आहे, खऱ्या अर्थाने मला असं वाटतं तिथे वर्चस्व नेहमी शिवसेनेचंच राहणार आहे. मोठा भाऊ छोटा भाऊ असं जर आपण समीकरण करत असू तर मला असं वाटतं येणाऱ्या काळात दोन तीन महिन्यामध्ये पुढे काय होईल हे सांगता येत नाही, कारण प्रत्येकजण आपलं वर्चस्व स्थापन करण्यासाठी प्रत्येक प्रभागात आपला कॅन्डिडेट आम्ही शोधत आहोत आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ती पुढची गोष्ट आहे. आणि युती धर्म कसा पाळायचा हे साहेबांनी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये दाखवून दिलेलं आहे.
एका बाजूला महायुतीमध्ये मुंबई, ठाणे, पुणे याच्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी निकाल आत्ताच लागताना दिसतोय. कुणी काय करायचं, कुणी कुठे किती जोर लावायचा याच्या बाबतीत या पातळीवरच म्हणजेच निवडणुका घोषित व्हायच्या आधीपासूनच नेत्यांचं नियोजन होताना दिसतंय. महायुतीमध्ये सत्तेच्या वाटणीच्यासाठी अशा पद्धतीची दावेदारी सुरू झालेली असताना कार्यकर्ते मात्र ती दावेदारी स्वीकारायला या टप्प्यावर तयार दिसत नाहीये.
आम्ही एकटे पण लढायला तयार आहोत. आणि सर्वेक्षण आणि हे ही जी एजन्सी असते कोणासाठी काम करते त्याला सेंट्रिक ठेवून म्हणजे केंद्रबिंदू ठेवून ते सर्व सर्वेक्षण असतं. प्रत्येक सर्वेक्षण रिपोर्ट आपण बघितलं पक्षाचा वेगळा असतं. जनता जनार्दन आहेत, महापालिकेतले वेग वेगळा लढल्यावर आमची रणनीती तयार आहेत, उलट सोपं पडेल. वेगळा नाही लढलंय, एकत्र पण लढलं तर पक्षाची भूमिका देईल तर आम्ही मान्य आहे आम्हाला. पण छोटा भाऊ मोठा भाऊ स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नसतं.
जास्तीत जास्त कार्यकर्ते नगरसेवक बनावेत. भारतीय जनता पार्टीच्याही एखाद्या कार्यकर्त्याला महानगरपालिकेत मानाचं स्थान मिळायची संधी मिळावी. आमचे नरेश म्हस्के साहेब महापौर झाले, खासदार झाले, एक शिवसैनिक होते, तसा एक भाजपचा कार्यकर्ता सुद्धा जर अशा पदांवर गेला तर कोणाला आनंद वाटणार नाही. शेवटी जो पक्ष त्यासाठी काम करतो, आमच्या जुन्या जाणत्या लोकांना आनंद वाटेल. एवढे वर्ष आपण रामभाऊ म्हाळगी, रामभाऊ कापसे, जगन्नाथ पाटील, गम कोळी, अरविंद पेंडसे यांच्यापासून आम्ही कामं करतोय. तर महत्त्वाच्या पदावर महानगरपालिकेत देखील जर कार्यकर्ता बसला तर कोणालाही आनंदच होईल.
महानगरपालिकेच्या निवडणुकींचं बिगुल हे जवळपास तीन एक वर्षांच्या नंतर वाजणार आहे आणि त्यामुळे प्रत्येकानंच नगरसेवक होण्याचं स्वप्न बाळगलं असताना ते प्रत्यक्षात नेत्यांच्या समीकरणानुसार किती जणांचं पूर्ण होईल ते आपल्याला लवकर कळेलच. विशेषच्या या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.